नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झटपट तयार होणार थंडगार असं आंब्याचं ज्यूस बनवणार आहोत. तर इथे आपण पिकलेल्या आंब्याचं हे ज्यूस बनवणार आहोत. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीने घरच्या घरी आपण पिकलेल्या आंब्याचं ज्यूस बनवून पिऊ शकतो. आंब्याचं ज्यूस म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण इथे मस्त थंडगार असं पिकलेल्या आंब्याचं ज्यूस बनवणार आहोत. तर हे ज्यूस कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण दोन ते तीन मोठे आंबे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे करून झाल्यानंतर आपण चाळणीवर ते पूर्णपणे अशा पद्धतीने आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर इथे आपण चमच्याने किंवा सुरीने सुद्धा आपण काढू शकतो, पण कधी कधी काय होतं, सालीला आंब्याचं गर तसंच राहतं, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने चाळणीवर जर तुम्ही असा गर काढून घेतलात तर आंब्याचा गर पूर्णपणे निघतो. तर अशाच पद्धतीने आपण सर्व आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आंब्याचा पूर्णपणे गर छान निघालेला आहे आणि तुकडेसुद्धा राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही आंब्याचा सर्व गर काढून घेऊ शकता किंवा मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकतो. चाळणीवर सुद्धा आंब्याचा गर काढून घेऊ शकतो किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकतो. तर इथे आपण आता शिल्लक राहिलेल्या आंब्याचे तुकडे आहेत ते आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर सर्व आंब्याचे तुकडे आणि आंब्याचा गर आपण काढून घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला इथे ज्यूस बनवायचा आहे. तर इथे आपण चाळणीमध्ये आंब्याचा गर काढून घेतलेला तो आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण गर काढून घेतलेला त्याच भांड्यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा आहे. भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे ज्यूस बनवण्यासाठी आपण इथे थंड पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे ज्यूस छान थंडगारचं तयार होतं. तर इथे आता आपण थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि चवीनुसार साखरेचा वापर करणार आहोत. आंबे कितपत गोड आहेत त्याप्रमाणे तुम्ही साखरेचा वापर करायचा आहे. आणि अर्धा चमचा आपण इथे वेलची पावडरचा वापर केलेला आहे. वेलचीमुळे ह्या ज्यूसला छान अशी चव येते. आता इथे आपण मिक्सरमध्ये आंब्याचे तुकडे, साखर, वेलची आणि थंडगार पाण्याचा वापर करून इथे आता ज्यूस तयार झालेला आहे. ते आपण एका ग्लासामध्ये काढून घेणार आहोत. मस्त अतिशय चविष्ट थंडगार असं आंब्याचं ज्यूस तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे ज्यूस बनवून बघा. इथे आवडत असल्यास वरून तुम्ही बर्फाचा वापर करू शकता. वरून आवडत असल्यास थोडी वेलची पावडर आणि आंब्याचे तुकडे. मस्त थंडगारचं ज्यूस तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हा आंब्याचा ज्यूस बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. प्यायला सोपा आणि प्यायला तर अतिशय चविष्ट असा हा आंब्याचा ज्यूस तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने आंब्याचा ज्यूस बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.